मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसंकल्प अभियानाची SHIRUR मतदारसंघातील KHED या ठिकाणाहून सुरुवात झाली आहे. 1.5 वर्षापूर्वी मी shiv sena वाचवण्याची भूमिका घेतली, पण ज्यांनी सातत्याने खोटं बोलून अनेकांचा अपमान केला त्यांची जागा दाखवून द्यावी लागेल असं वक्तव्य करत मुख्यमंत्री eknath shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र उगारले. खोटं बोलून त्यांनी युती तोडली, हजारो लाखो माणसांचा विश्वासघात केला, त्यांनी शिवसैनिकांशी गद्दारी केली, त्यांना आता धडा शिकवण्याची वेळ आली आहे. आता आपल्या पक्षात रोज लोक नव्याने प्रवेश करत आहेत, मग मी जर चुकलो असतो तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर साथ मिळाली असती का, असा सवाल यावेळी मुख्यमंत्री eknath shinde यांनी केला. एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणार असल्याची घोषणा बाळासाहेबांनी केली होती. 1995 साली सत्ता आल्यानंतर बाळासाहेबांनी ठरवलं असतं तर ते मुख्यमंत्रीपदी बसले असते, पण त्यांनी तसं केलं नाही. मुख्यमंत्रीपदाची संधी आली त्यावेळी मात्र उद्धव ठाकरे यांनी उडी मारून त्या जागेवर ते बसले, असा हल्लाबोल यावेळी मुख्यमंत्री eknath shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केला. अंगणवाडी सेविका यांचा विषय आम्ही हाती घेतला आहे, पण तो सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे सामान्य लोकांचे सरकार आहे. महिलांना ST सवलत दिली, त्याचा फायदा होतोय. शासन आपल्या दारी कार्यक्रमाचा लाभ 2 कोटी लोकांनी घेतला आहे. 1.5 वर्षापूर्वी निर्णय घेतला नसता तर shiv sena रसातळाला गेली असती, असं वक्तव्य यावेळी मुख्यमंत्री eknath shinde यांनी केलं. तर अशा प्रकारे शिवसंकल्प अभियानाच्या सुरुवातीलाच मुख्यमंत्री eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केल्याचे पाहायला मिळाले. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा.